आज या ठिकाणी राहावेत चंद्रवाचे माननीय शंकर भाऊ जगताप यांच्या वाढदिवसा निमित्त मोफत नेत्रदान शिबिर ठेवण्यात आलेला आहे तसेच भावी आमदार या दृष्टीने आम्ही त्यांच्याकडे पाहत आहोत आणि त्यांना एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद दीपक भाऊ भोंडवे ही जी एक व्यक्ती आहे हे युवा नेते आहेत परंतु ते प्रत्येक गोष्ट प्रत्येकाच्या घरी जाऊन पाहतात आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आज त्याचप्रमाणे श्रीयुद्ध शंकर जगताप ही एक फार मोठी व्यक्ती आहे त्या व्यक्तीनी त्यांचे जे भाऊ लक्ष्मण जगताप यांची गादी पुढे चालू ठेवलेली आहे तर त्यांच्या जन्मदिनी हा एक उपक्रम राबवलेला आहे कुणी दीपक भोंडवे आणि त्यांच्या प्रतिष्ठानातर्फे हा एक फार मोठा चांगला कार्यक्रम त्यांनी आज राबवलेला आहे कारण आज प्रत्येक जण त्याची तर तपासणी जाऊन करू शकत नाही कारण त्याकरता आज हे वयस्कर जे लोक आहेत त्यांना खूप अडचणी येतात आणि त्यांना बंद त्यांना दृष्टीदोष होतो आणि त्याचंच पुढं रुपांतर मध्ये होतं आणि हे कॅट्रॅक्ट इतकं वाढतं की तुम्हाला पुढं काचबिंदू होण्याची शक्यता असते आणि त्याला दुसरा पर्याय काय नसतो तर तुम्ही नियमितपणे तुमचं नेत्र तपासा आणि त्याच्यावर योग्य ती काळजी घ्या ह्या सर्व गोष्टीचा विचार करून श्री दीपक भोंडवे यांनी हा कार्यक्रम पुरस्कृत केलेला आहे परंतु हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं होत आहे आणि त्याकरता सर्व लोकांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे दीपक भोंडवे ही व्यक्ती अशी की निरनिहाय कार्यक्रम इथं आयोजित करते आणि त्यांनी हा जो कार्यक्रम पुरस्कृत केलेला आहे तो श्रीयुत शंकर जगताप यांच्या वाढदिवसात विठर्त केलेला आहे आज एका मोठ्या व्यक्तीने एका मोठ्या व्यक्तीकरता हे चांगलं कार्य केलेलं आहे आणि मला खूप बरं वाटतं की हा जो कार्यक्रम उपक्रम त्यांनी राबवलेला आहे त्या कार्यक्रमाची जी दिशा आहे ती इतकी चांगली आहे की प्रत्येकाला चांगली दृष्टी मिळावी आणि त्यांनी चांगलं जग बघावं आज जे लोक दिशाहीन आणि जे लोक डोळ्याचा लो वापर करू शकत नाहीत अंधत्व आहे त्याच्यावर मात करण्याकरता हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्याकरता प्रत्येकाची कॉन्ट्रीब्युशन आहे इस्पेशली आज दीपक भोंडवे त्याच्यानंतर शंकर भाऊ जगताप यांनी हे ते पुरस्कृत केलेलं आहे त्याच्याकरता दीपक भोंडवे आणि त्यांच्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांनी इतकं चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि त्या ह्याच्यामुळं एक एक नवीन उद्दिष्ट ते गाठत आहे आणि नवीन नवीन उपक्रम ते राबवणार आहेत आज तुमचं सर्वांचं सहकार्य मिळावं हीच माझी इच्छा होऊ हा आज ही नेत्र तपासणी केलेली आहे त्याचा फायदा सर्व लोकांना होतो जे बाळ पाच वर्षात आहे दहा वर्षात आहे जे लोक चाळीस वर्षाचे आहेत जे लोक पन्नास वर्षाचे आहेत जे लोक साठ वर्षाचे आहेत आणि त्याच्यावर आहेत प्रत्येकाला हे नेत्र असतच पण त्या नेत्राची काळजी घेणं हे तुमच्या हातात असतं लहान बाळाची काळजी त्याची आई घेते तसेच तुम्ही जेव्हा विवाहित होता त्यावेळेला तुमच्या डोळ्याची काळजी तुम्ही स्वतः घ्यायची तुमची पत्नी पण घेते परंतु आज असं अशी ही काही गोष्ट आहे की जी तुमच्या आवाक्याच्या बाहेर आहे कारण तुम्ही जिथं काम करता तिथं अविरित काम करता आणि त्याच्याकरता तुमचं नेत्रपटळ चांगलं व्हावं लागतं त्याच्याकरता तुम्ही डोळे चांगले व्हावे ह्याचा अर्थ तुम्ही काम चांगलं करावं आणि ते काम तुम्ही वयाच्या चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ वर्षापर्यंत करावं याकरता प्रत्येक कंपनी जिथं तुम्हाला हे काम दिलेलं असतं त्याकरता पहिल्यांदा ते त्यांचे डोळे बघतील हे डोळे चांगले आहेत का हे डोळे जर चांगले नसतील तर तो त्या लॅपटॉपवर किंवा कॉम्प्युटरवर काम करू शकत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याला ज्या काही त्याचे रिझल्ट असतात ते वेळेवर मिळत नाही म्हणून यू शुड टेक प्रॉपर केअर ऑफ युअर आय विजन अँड आय दे कॅन गो फॉर ट्वेंटी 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 एक्झरसाइज अँड इट विल बी लिट इन विट कंट्रोल ऑन दर कॉम्प्युटर vision syndrome this is a great disease now everybody is facing and this is one of the great diseases that you are not going to make it clear unless you go to the doctor and doctor is there to take care of your eye vision i really thank you for making this camp very nicely